आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना यांचे राजव्यापी आंदोलन सुरू. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसच्या माध्यमातून राजव्यापी आंदोलन नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाले आहे. संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यातील गेट मीटिंग नऊ फेब्रुवारी दुपारी बारा वाजता महावितरण कंपनीचे नंदुरबार सर्कल ऑफिस या ठिकाणी सभा यशस्वीरित्या पार पडली. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या संख्येने कंत्राटी कामगार उपस्थित होते. कामगारांच्या मागण्या: तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून द्यावी. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींचे तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदाराद्वारे विरहित शाश्वत रोजगारच्या माध्यमातून रोजगारात सुरक्षा द्यावी. ऊर्जामंत्री व प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन या प्रलंबित प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेऊन तसेच परिपत्रक सूत्रधारी कंपनीने त्वरित निर्गमित करावे. तिन्ही वीज कंपनीतील मंजूर नियमित रिक्त पदांवर गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेतून सामावून घ्यावे. त्यांना नोकरीत सामावून घेईपर्यंत भरती प्रक्रिया राबना राबवण्यात येऊ नये, असे कामगारांचे म्हणणे आहे. ऊर्जामंत्री यांनी तातडीने स्थगिती देऊन खाजगीकरणाच्या संपाच्या वेळी ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सह्याद्री शासकीय निवासस्थानी सर्व कायम व कंत्राटी कामगार संघटनेच्या सोबत घेतलेल्या बैठकीत जाहीर केलेल्या निर्णयानुसार तिन्ही कंपन्यात प्रक्रिया राबवताना सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयोमर्यादेत सूट द्यावी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. कर्तव्य बजावत असताना कंत्राटी कामगारांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना जे रुपये चार लाखांची आर्थिक मदत जाहीर झाली आहे, त्यात वाढ करून ही रक्कम पंधरा लाख इतकी करण्यात यावी. सर्व वीज कंत्राटी कामगारांना पंधरा लाखांची मदत तसेच अपघात विमा, मेडिक्लेम योजना व त्याचा प्रीमियम वीज कंपनीने व्यवस्थापनाने भरावा. तिन्ही कंपनीत कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावे. सेवानिवृत्त कंत्राटी कामगारांच्या वारसास त्यांच्याच जागेवर कंत्राटी कामगार म्हणून नोकरीत सामावून घेण्यात यावे. विविध संप आंदोलनात भाग घेतलेल्या कामगाराला कामावर घेताना पोलीस व्हेरिफिकेशनची सक्ती बंद करावी.
तिन्ही कंपनीतील कंत्राटी कामगारांना अर्जित रजेची रक्कम ही आज देय असलेल्या रकमेपेक्षा दुपटीने देण्यात यावी. I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना तीन व चारमध्ये सामावून घेण्यात यावे. महानिर्मिती कंपनीतील एखाद्या प्लांटमधील एखादा संच बंद पडल्यास त्यातील कंत्राटी कामगाराला कामावरून कमी न करता त्याला त्याची सेवा ज्येष्ठता पाहून तातडीने दुसऱ्या संचामध्ये रोजगार देण्यात यावा. कंपनीने त्याला किमान दहा लाख रुपये देण्याची तरतूद करावी. आंदोलनात पुढे बेमुदत संप करण्यात येणार आहे. सूत्रांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार आंदोलनाची पुढील रूपरेषा. फेब्रुवारीला आंदोलन सुरू करत चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने व निवेदन सादर करणार आहेत. तर सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन सादर करणार आहेत. अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी रोजी अठ्ठेचाळीस तास काम बंद आंदोलन आणि पाच मार्च दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजेपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करणार आहेत. केंद्रीय सरचिटणीस महाराष्ट्र बाह्य स्रोत वीज कंत्राटी कामगार संघटना रामचंद्र धर्मा रामोडे, जळगाव झोन अध्यक्ष करीम खाटीक, जळगाव झोन सरचिटणीस संदीप धनगर, नंदुरबार सर्कल अध्यक्ष खुशाल जाधव, नंदुरबार सर्कल सरचिटणीस प्रल्हाद कोळी, उपाध्यक्ष भरत पाटील, सर्कल खजिनदार दिनेश सामुद्रे, उपसरचिटणीस गणेश साडी यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत संपाचे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.